सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील मूर्तीचे वनकुटे या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहीद नवनाथ गात हा पुरस्कार जीवनाला कलाटणी देणारा पुरस्कार आहे, असे मत तहसीलदार शिल्पा रोकडे यांनी व्यक्त केले आहे. शहीद नवनाथ गात हा पुरस्कार जीवनाला कलाटणी देणारा पुरस्कार असून पुरस्काराने कार्यकर्त्यांच्या कार्याचे सार्थक होते. त्यामुळे ज्यांना हा पुरस्कार मिळाला आहे ते निश्चितच कर्तृत्ववान आहेत. यापुढे त्यांची आणखी जबाबदारी वाढली आहे, असे मत तहसीलदार शिल्पाताई रोकडे यांनी व्यक्त केले. वरकुटे या ठिकाणी शहीद जवान नवनाथ गात यांचे 21व्या स्मृतिदिन कार्यक्रमानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिर आणि पुरस्कार सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामसुधार समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबूराव हिरडे होते, तर व्यासपीठावर यश कल्याणी संस्थेचे अध्यक्ष गणेश करे पाटील, गटविकास अधिकारी मनोज राऊत, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष अनिरुद्ध कांबळे, देविदास ताकमोगे सर, जनता सहकारी बँकेचे चेअरमन दिलीप तळेकर, आजी माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष अक्रूर शिंदे यांच्यासह सत्कार मूर्ती गजेंद्र पोळ, शहीद जवान भारत कांबळे यांच्या पत्नी संगीता कांबळे, कुस्तीपटू कुमारी काजल जाधव, प्राचार्य डॉक्टर अश्विनी अशोक भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना श्रीमती रोकडे म्हणाल्या की हा पुरस्कार सन 2014 मध्ये मला मिळाला होता. त्यावेळी मला स्वीकारण्यासाठी येता आले नाही, परंतु आज तो पुरस्कार माझ्या हस्ते वितरित होत आहे. हे माझे भाग्य आहे. सुरुवातीला हा पुरस्कार मला जाहीर झाला, त्यानंतर तब्बल 200 पुरस्कार मला मिळाले आहेत. या सर्व पुरस्कारांत शहीद जवान नवनाथ गात या पुरस्काराचे मोल सर्वांपेक्षा वेगळे आहे. यावेळी आजी माजी सैनिक संघटनेचे आक्रूड शिंदे, इश्क कल्याणी संस्थेचे अध्यक्ष गणेश करे पाटील, गटविकास अधिकारी मनोज राऊत, क्षितिज ग्रुप तर्फे डॉक्टर सुनीता जोशी, सामाजिक कार्यकर्त्या पुरस्कार विजेते गजेंद्र पोळ तसेच डॉक्टर अश्विनी भोसले आणि कार्यकर्ते अध्यक्ष डॉक्टर ॲडव्होकेट हिरडे यांची भाषणे झाली. यावेळी करमाळा येथील सामाजिक काम करणाऱ्या क्षितिज ग्रुपला सामाजिक क्षेत्रातील सांघिक पुरस्कार देण्यात आला. यावेळी क्षितिज ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. गजेंद्र पोळ तसेच श्रीमती संगीता कांबळे, कुमारी काजल जाधव, जिल्हा आणि शाळा खातगाव निलेश भोसले, अध्यक्ष शिंदे अनिल माने, रत्नदीप जगदाळे, रोहिदास शिंदे, ॲडव्होकेट अश्विनी भोसले या सर्वांना पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्मारक समिती सचिन निळकंठ ताकमोगे यांनी केले, तर सूत्रसंचालन सचिन गाडेकर यांनी केले. आभार जगन्नाथ गात यांनी मानले. यावेळी स्मारक समितीच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी 85 रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यानंतर हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज खेडकर यांचे कीर्तन झाले. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Solapur.